आज सदगावकर साहेबांचा प्रवेश होतोय पहिला प्रवेश तटकरे साहेब आपल्या आणि दादांच्या उपस्थितीत मुंबईत झाला त्यावेळेस शिवसेनेचे जिल्हा प्रमुख असलेले माधवराव पावडे यांनी त्यांच्या सर्व सहकार्यासह राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केला लगेच दुसरा प्रवेश झाला तो माझे आमदार अविनाशरावजी धाटे साहेबांचा आणि गोजेगावकर साहेबांचा आपल्या उपस्थितीत मुंबईत प्रवेश झाला त्यानंतर शिर्डीला आपलं शिबिर होतो आणि शिर्डीच्या कार्यक्रमामध्ये अॅडव्होकेट मुक्तेश्वरराव धोंडगे बाळासाहेब रावणगावकर कल्याणराव सूर्यवंशी कंधारच्या नगराध्यक्ष अनुसाया केंद्रे या सगळ्या हंसराज पाटील या सगळ्या मान्यवरांचा प्रवेश शिर्डीमध्ये जाणार त्यानंतर शिवराज पाटील होटाळकरांच्या नेतृत्वामध्ये मुंबई जवळपास दोनशे पन्नास कार्यकर्त्यांचा प्रवेश आपल्या आणि दादांच्या उपस्थितीत शोरात पाटलांचा दा प्रवेश झाला ती सगळी प्रवेशाची मालिका गेल्या दोन महिन्यापासून नांदेड जिल्ह्यामध्ये सुरू आहे आणि त्यानंतर प्रवेश झाला ते नांदेड दक्षिणचे माजी आमदार मोहन अण्णा हंबर्डे त्या कार्यक्रमाला आदरणीय दादा आले परंतु तटकरी साहेबांना काही अडचणीमुळे येत आला नाही तो कार्यक्रम देखील अतिशय भव्य आणि देवे स्वरूपात नांदेडमध्ये झाला आणि त्या ते ठिकाणी शेकडो कार्यकर्त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केला आज या ठिकाणी खंदगावकर साहेबांचा प्रवेश होतोय मिरंताईचा प्रवेश होतोय पोकरणाजीचा प्रवेश होतोय त्यांच्या सोबत असंख्य सहकार्याचा प्रवेश होतोय मी आता या निमित्ताने एवढंच सांगू इच्छितो की नांदेड जिल्ह्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस नंबर एक चा पक्ष झाल्याशिवाय राहणार नाही याची ज्वाई ना ना, या निमित्ताने आणि दादाला आणि तटकरे साहेबांना एक विनंती करणार एवढ्यावर आमचे प्रवेश थांबलेले नाही फक्त आपण वेळ देत जा आम्ही तशा पद्धतीचा कार्यक्रम घेत जाऊ आणि प्रत्येक दौऱ्यामध्ये नवीन नवीन कार्यकर्त्यांना प्रवेश देण्याची भूमिका आमच्या निमित्ताने निश्चितपणाला आहे अनेक मान्यवर आज अजितदाच्या नेतृत्वाकडे पाहून राष्ट्रवादीमध्ये येत आहे शिवशाही फुले आंबेडकरांना मानणारा पक्ष त्यांच्या विचारधारेवर चालणारा पक्ष म्हणून राष्ट्रवादीकडे बघण्याचा दृष्टिकोन हा हा नांदेड जिल्ह्याच्या सर्वात तमाम नागरिकांचा दा झालेला पण मला खात्री आहे पूर्वी मी एकटा होतो माझ्या सोबतीला साहेब आले माझ्या सोबतीला मोहन अण्णा आले आणि आज माझ्या सोबतीला थद्गावकर साहेब आले पोखरलाजे आले त्याच्यामुळं ती ताकद आता राष्ट्रवादीची निश्चितपणानं वाढलेली आहे पण जीवनराव एक दोन मिनिट आता राष्ट्रवादी काँग्रेसची ताकद निश्चितपणानं वाढली आहे मी या जनसमुदायाच्या ना। आहे नांदेड जिल्ह्याच्या सगळ्या स्थानिक स्वराज्य संस्थेवर राष्ट्रवादी काँग्रेसचा झेंडा फटकल्याशिवाय ना ना राहणार नाही आणि कार्यकर्त्यांना असं वाटायला लागलं की हा महाराष्ट्रात कोण देता एकच वादा ही भूमिका सगळ्या महाराष्ट्रात आणि नांदेड जिल्ह्याच्या लोकांनी ठरवलेली आहे त्यामुळे मोठ्या प्रमाणावर पक्ष सोडेल आणखी खूप लोक आहेत की ज्यांच्यापर्यंत मी पोचू शकलो नाही आता खरंतर मी अधिवेशन चालू असताना यावेळेस अधिवेशनामध्ये माझी पन्नास टक्केच उपस्थिती आहे खरं तर मी अधिवेशन बुडवत नाही पण एवढे लोक बोलवायला लागले आज दादा येणार तर काही लोकांनी मला सांगितलं आमचं घाई गर्दीमध्ये प्रवेश होईल दादांना पुढच्या वेळेस येईल म्हणजे ही परिस्थिती चांगले चांगले कुटुंब आपल्यापासून बाजूला गेले ज्यांनी शरदचंद्र पवार साहेबांपासून दादा पासून राष्ट्रवादीत काम केलं ती सगळी मंडळी आज दादाच्या नेतृत्वामध्ये या जिल्ह्यात काम करू इच्छिते त्या ठिकाणी सांगणार आहे मी या भागाचा खासदार म्हणून पाच वर्ष काम केलं मला अतिशय आनंद आहे मिनलताईंनी उल्लेख केला त्या गोष्टीचा सगळ्या गोष्टी जाणार दादा नांदेड जिल्ह्याच्या दादा नांदेड जिल्ह्याच्या रेल्वेच्या विकासात मागच्या पंचवीस वर्षात कुठल्याही खासदारांनी काम केलं नाही तेवढं काम करण्याची संधी माझ्यासारख्या कार्यकर्त्याला मिळाली भास्करराजे पाटील खासगावकरांनी नांदेड तेंगलूर बिदर मार्ग व्हावा याच्यासाठी सुरुवात जरी केली तर त्या पूर्ण करण्यात मान्यता मिळून घेण्यात माझ्यासारख्या कार्यकर्त्याला यश मिळालं त्यावेळेस साहेब असतील अश्विनी वैष्णव साहेब असतील यांच्या माध्यमातून हा रेगळ्याचा मार्ग मंजूर केला आणि महाराष्ट्र सरकारने पन्नास टक्क्याचा वाटा उचलला आणि तशा पद्धतीचा जी आर देखील काढला फक्त कर्नाटक सरकारने पन्नास टक्क्याचा वाटा उचलला नसल्यामुळं सदर ज्या कामाला सुरुवात झाली नाही त्या कामाला खरं तर कसं आहे नक्कीच्या लग्नाला सातशे एक म्हणतात जेव्हा कर्नाटकमध्ये भाजपचं सरकार होतं तेव्हा इथं उद्धव ठाकरेंच्या नेतृत्वाचा सरकार होत इथे तुमचं सरकार आलं आता तिथं काँग्रेसचं सरकार आलं त्यामुळे हा जो काही रेल्वेचा मार्ग प्रलंबित राहतोय या मार्गामध्ये लक्ष घालण्याची फार मोठी आवश्यकता आहे दादा सगळ्यात एक महत्वाचा प्रश्न आहे गोदावरी खोऱ्यामधला प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये पाणी आमचं वाहून जात ते पाणी वाहून जाऊ नये त्याच्यासाठी गोदावरीवरनं अंत्यश्वर बंधाऱ्यावरून लिफ्ट करून लोअर मन्यार आणि अप्पर मन्यार धरणामध्ये गोदावरीचं पाणी सोडावं आणि त्याला तात्काळ आपण मान्यता द्यावी अशा पद्धतीची विनंती या निमित्ताने मी या ठिकाणी करणार मला तर खूप गोष्टी बोलायच्या होत्या परंतु वेळेचं काही बंधन आहे त्याच्यामुळे आधीच मी या ठिकाणी बोलणार नाही परंतु आज राष्ट्रवादी काँग्रेस मी एक गा गाडीमध्ये बोलताना तटकरे साहेबांना सांगितलं मी आणखी भाजपला हात घातला नाही माझे मित्र भाजी तिथेही असतील मित्रांना खूप काळजी आहे माझी आणि माझा मित्र म्हणजे किती काळजी करतो हे सगळ्या जिल्ह्याला माहिती आहे त्याच्यामुळे त्याच्यावरही फार मी सविस्तर जाणार नाही पण एकदा जर त्यांनी चुकून इकडं बोट केलं तर आम्ही दांडू केल्याशिवाय सोडणार नाही एवढंच मला आणि काही लोकांनी इथं भूमिका घेतली की आम्ही स्वतंत्र निवडणुका लढणार मला पत्रकारांनी विचारलं आपली भूमिका काय मी सांगितलं की आमचे नेते आदरणीय दादा आदरणीय साहेब भाजपचे ने नेते फडणवीस साहेब सेनेचे नेते एकनाथराव शिंदेसाहेबची भूमिका घ्यायची ती भूमिका आम्हाला बंधनकारक राहील परंतु कोणामध्ये जर कुंकुमीत असेल ती स्वतंत्र लढायची तर नांदेड जिल्ह्याची राष्ट्रवादी देखील कमी नाही एवढे या निमित्ताने या ठिकाणी सांगणार हा सगळा जनसमुदाय बघितल्याच्या नंतर आपल्या सगळ्यांच्या लक्षात येईल की राष्ट्रवादी काँग्रेस दिशेन दिशेन के के की घोडदोड आता कुठल्या दिशेने होत आहे दिवसेंदिवस सगळ्या लोकांना असं वाटतं की आपण अजितदादांच्या नेतृत्वामध्ये काम केलं सगळ्यांना असं वाटतं की शब्दाचा पक्का असलेला नेता कोण तर अजितदादांचं नाव त्या ठिकाणी सगळ्यांनी प्रामुख्याने घेतलं जाते मग या नांदेड जिल्ह्याच्या जनतेचा देखील घोडा या निमित्तानं राष्ट्रवादीकडे लागलेला आहे म्हणून येणाऱ्या काळामध्ये राष्ट्रवादी स्थानिक स्वराज्य संस्थेवर आपला झेंडा फडकवल्याशिवाय राहणार नाही एवढे या ठिकाणी सांगतो खरंच मी खतगावकर साहेबांचे मनापासून या ठिकाणी आभार मानणार मी खडगावकर साहेबांकडे विनंती करायला गेलो की आपण राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये आलं पाहिजे आपण ज्येष्ठ नेत्या मिनलताईना माझ्या मुलीसारखं समजू आणि त्यांना सोबत घेऊन आपण काम करू पोकणराजी आणि आम्ही अनेक वर्ष एकत्रित काम केलेलं आहे पोकर्जीला थोडंसं उशिरा समजलं मला फार लवकर साहेब कोकण ते फार उशिरा अशोकराव कळले मला फार लवकर लवकर कळल्यामुळे मी दोन हजार चार ला आमदार झालो मी आणखी तिथं असतो तर जिल्हा परिषदच्या अध्यक्षाच्या पलीकडे आयुष्यात गेलो नसतो याची मला खात्री आहे पण ह्या मायबाप जनता जनाच्या आशीर्वाद माझ्या पाठीचे अशोक पाटील मुगावकर म्हणाले की पंधरा दिवसामध्ये आमदार झाला अशोक पाटील तीस पस्तीस वर्षापासनं नोवा कंढार मतदारसंघात एक लग्न असे एक मौत असे एखादा वाढदिवस असे मी माझी बायको माझा मुलगा माझी सून माझी पोरगी रात्र दिवस लोकांच्या कामामध्ये राहते ज्या भागातल्या लोकांनी मला निवडून दिलं त्या भागातल्या लोकांचे लाख उपकार माझ्यासारख्या कार्यकर्त्यावर आहे माझ्या विधानसभेच्या मतदारसंघीकडे नसताना देखील नांदेड लोकसभा मतदारसंघातून मी एका दिग्गज मित्राला पराभूत करून निवडून आलो माझा दुर्दैव आहे की ते पक्षात आले आणि माझा पराभव झाला ज्यांना मी पाडून खासदार झालो आणि ते पक्षात आले माझा पराभव झाला पण नियतीला कदाचित मी लोकसभेत जाणं मंजूर नसावं आणि इथं दादाच्या नेतृत्वात राष्ट्रवादीमध्ये काम करायचं कुठंतरी माझी ज्यांच्या शोबात लिहिलेलं असेल मागची एकदा संधी माझी हुकली राष्ट्रवादी मध्ये काम करत असताना टकरे साहेब मला नेहमी म्हणायचे अरे बाबा तुझा गेला ती चूक कुठेतरी दुरुस्त करायची संधी या निमित्ताने मिळाली आता माझे सगळे पक्ष फिरणं झाले आता भविष्यामध्ये कोणत्या पक्षात द्यायची इच्छा राहिली त्याच्यामुळे ही घड्या पुन्हा सोडायची नाही या हिशोबाने जिल्ह्यामध्ये कामकाज सुरू आहे तेवढे त्या ठिकाणी सांगतो ज्याने ज्यांनी प्रवेश त्या ठिकाणी केला त्या सर्व मान्यवरांचं राष्ट्रवादी काँग्रेस नांदेड जिल्ह्यामध्ये स्वागत करून माझे दोन शब्द संपवतो जय हिंद जय महाराज